संपूर्ण माझ्या लाडक्या बहिणींना माझा दंडवत प्रणाम, नमस्कार, रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्या बहिणींना या गरीब भावातर्फे रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बहीण भावाचं नातं असं असतं की ती बहीण भावाला एक धागा बांधते, तो प्रेमाचा धाग्यामध्ये बंधनात गुंतवते. तो धागा बांधल्यानंतर भाऊचं कर्तव्य आहे की बहिणीचं रक्षण करणे. परंतु हा जो बहीण भावाचं नातं आहे, हे एका आईच्या कुशीतून जन्माला आलेले हे दोन लेकरं असतात, बहीण किंवा भाऊ. हे नातं अजरामर राहो म्हणून सगळ्या बहिणींना, सगळ्या भावांना मी नम्र निवेदन करतो की एखादी भाऊ खूप गरीब असतो, त्याच्याकडे 2, 4, 5 एकर जमीन असते, पण कुठल्याही बहिणीने भावाला प्रेमाच्या पोटी रक्षा बांधायची, राखी बांधायची, त्याचा एक वरदान मागून घ्यायचं की मला दिवाळी असो, आखाजी असो, रक्षाबंधन असो, की मला तू चोळी, लुगडी, बांगडीची मी तुझ्याकडून मला अपेक्षा आहे बा. पण कुठल्याही बहिणीने कुठल्याही भावाच्या इस्टेटमध्ये, शेतीमध्ये हिस्सा मागू नये, कारण की ही शोकांतिका आहे आपल्यामध्ये. खरोखर आपल्यामध्ये बरेचसे मी असे बहीण भाऊ पाहतो की त्यांचं बहीण भाऊचं जमतच नाही. तर बहीण भावांना माझं एकच सांगणं आहे की ज्या टायमाला भावावरती संकट येतं तर बहीणला खूप दुःख होतं, आणि ज्या टायमाला बहिणीवरती संकट येतं तर बहिणीलाही खूप दुःख होतं. तर हे जे रक्षाबंधनचं नातं आहे, हे अजर अमर राहो बा, याच्याकरता बहिणीने एकदम प्रेमानं राहायचं, भाऊने सुद्धा बहिणीला प्रेमानं ठेवायचं. कारण की श्रीकृष्ण परमात्माने सांगितलं आहे, एक असा दृष्टांत आहे महाभारतमधला की एके दिवशी श्रीहरीचे बोट कापले, त्यातून रक्त भळाभळा वाहू लागले. आणि श्रीकृष्ण परमात्माने अर्जुनाला सांगितलं, अर्जुनाला सॉरी, नारदाला सांगितलं की माझं बोट कापलं म्हणून माझी सख्खी बहीण सुमित्राकडे जा आणि माझ्या बोटासाठी चिंधी बांधण्यासाठी घेऊन ये. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण मी शॉर्टकट बोलतो. सुमित्राने चिंधी नाही दिली म्हणून मानलेली बहीण द्रौपदाकडे नारद गेले. तुझ्या भावाचे बोट कापले म्हणून त्या बहिणीचे काळीज फाटले आणि भावाचे बोट कापले म्हणून त्या बहिणीचे काळीज फाटले, नेसलेला पितांबर दिला फाडुनी. भावाचे बोट कापल्यानंतर मानलेली द्रौपदीने त्या भावाच्या बोटासाठी ताबडतोब पितांबर फाडला आणि त्या बोटासाठी दिला. असेच संकट मग त्या महाभारतामध्ये द्रुपदावर आले, दुःशासनाने तिच्यावर अत्याचार केला, वस्त्र हरणाचा प्रयत्न केला. त्या टायमाला श्रीकृष्ण परमात्माने नाना तऱ्हेचे वस्त्र बहिणीला पुरवले. हे एकमेकाचं असं नातं गुंतलेलं आहे. म्हणून बहिणीने भावावर खूप प्रेम करावं, भावाने बहिणीवर खूप प्रेम करावं, कारण की ही एकाच आईच्या उदरातून जन्मलेले लेकरं असतात. एवढंच मला या व्हिडिओतून सांगायचं आहे. जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय शिवराय.